नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांचं आझाद मैदानावर यशस्वीपणे शपथविधी संपन्न झाला आणि सदर शपथविधी सोहळ्यास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, नितीन गडकरी, पियुष गोयल तथा 14 राज्यांचे मुख्यमंत्री, सिने तारका, उद्योगपती आणि सामान्य जनता असं प्रचंड अशा उत्साहामध्ये आझाद मैदानावर सदरचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. आज देवेंद्र फडणवीस यांनी मराठीमध्ये शपथ घेतली, तर एकनाथ शिंदेने देखील मराठीमध्ये शपथ घेतलेली आहे आणि अजितदादा यांनी देखील शपथ घेतली. म्हणजे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा तिघांचा शपथ सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे आणि एक स्थिर सरकार राज्यावर 11 दिवसानंतर निवडणूक होऊन प्रचंड बहुमत असताना जे काही विलंब लागला, आता स्थिर सरकार भारताला, महाराष्ट्राला मिळाल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शपथविधी सोहळा संपल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे मंत्रालयामध्ये गेले आणि त्यांनी मंत्रिमंडळाची पहिली बैठक घेतली आणि मंत्रिमंडळाची बैठक घेतल्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की महाराष्ट्र सरकार हे सर्व समाजाला सोबत घेऊन वाटचाल करणार आहे. तसेच जी आश्वासनं निवडणुकीपूर्वी दिलेली आहे त्या आश्वासनाची पूर्तता केली जाईल. लाडली बहीण योजनेअंतर्गत महिलांना देण्यात येणारे 2100 रुपये हे दिले जातील आणि विरोधी पक्ष जरी संख्येने कमी असले तरी त्यांचा योग्य तो सन्मान राहील. अशा प्रकारे पत्रकार परिषद घेऊन एक जनतेमध्ये संदेश दिलेला आहे की महाराष्ट्र सरकार हे कुठल्याही दबावाला बळी न पडता जनतेच्या समस्या, जनतेच्या विकासीय धोरणांना पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. देवेंद्र फडणवीस यांनी जे केलेलं वक्तव्य आहे ते अत्यंत कौतुकास्पद आहे. पुन्हा त्यांना धन्यवाद देतो आणि पुढील वाटचाल त्यांनी यशस्वी करावी. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.